अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण पाहणार आहोत की मुलांना आज्ञाधारक बनविण्यासाठी काय करावे. मुलेही घरातल्यांचे ऐकत नाहीत, त्यांच्याशी उद्धटपणे वागतात, त्यांच्याशी नीट बोलत नाहीत. घरातील मुले नीट वागावीत यासाठी हा एक छोटासा उपाय. मुले आज्ञाधारक बनतील, आपल्या शब्दात राहतील यासाठी हा उपाय नक्की करा. प्रत्येकाच्या घरी लहान मुले असतातच. ही लहान मुले काही केल्या आपल्या आईवडिलांचे थोरांचे ऐकत नाहीत. मुलगा असो किंवा मुलगी असो, आपण जे सांगतो ते ऐकत नाहीत. वेळेवर खाणेपिणे करत नाहीत, वेळेवर अभ्यास करत नाहीत. जी गोष्ट करू नका म्हटली जाते ती गोष्ट निश निष्ठून अगोदर केली जाते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा मोठा खर्च नाही किंवा कुठेही लांब जाऊन प्रवास करण्यासारखा हा उपाय नाही. हा उपाय आपण आपल्या घरच्या घरी करू शकतो. हा उपाय म्हणजे आपल्याला नवनाथ भक्तिसारमधील पाचवा अध्याय रोज वाचायचा आहे. हा उपाय स्वामी समर्थांच्या घरघरातील एक महत्त्वाचा उपाय आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.